मित्रांनो, सोशल मीडियावर दररोज असंख्य व्हिडिओ viral होताना आपण पाहत असतो. त्यात डान्सच्या व्हिडिओची संख्या अधिक असते. अगदी लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंतची मंडळी सोशल मीडियावर थिरकताना दिसतात. काही मेट्रो डान्स तर कधी सार्वजनिक ठिकाणी तर कधी रस्त्यावर प्रसिद्धी मिळावी म्हणून लोक असे विविध प्रकारचे व्हिडिओ करत असतात. गेल्या काही महिन्यापासून सोशल मीडियावर गुलाबी साडी, तोबा तोबा, आज की रात मजा हुस्न का ही गाणी खूप चर्चेत आली आहेत. त्यावर लोकांनी रील्स बनवलेल्या आपण पाहिल्या आहेत. अशातच या महिन्यात अल्लू अर्जुन आणि रश्मिका मंदाना यांचा pushpa2 हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे. सध्या या चित्रपटातील गाण्यावर एक आजी थिरकताना आपल्याला पाहायला मिळत आहे. याचाच व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत आहे. आजीच्या डान्सचं कौतुक संपूर्ण सोशल मीडियावर होत आहे. आजीच्या या viral व्हिडिओमुळे सध्या सगळ्यांचंच मन जिंकलं आहे. आताच रिलीज झालेल्या pushpa2 चित्रपटातील फिलिंग्स गाण्यावर आजी आपल्या नातवासोबत नाचताना दिसत आहे. तिच्या एवढ्या वयात देखील आजी पूर्ण एनर्जीने डान्स करत आहे. त्यात तिला तिच्या नातवाची साथ लाभली आहे. उत्तम डान्स स्टेप आणि अनोखे हावभाव करत आजीने अतिशय जबरदस्त डान्स केला आहे. व्हिडिओ सोशल मीडियावर viral होताच अनेकांनी आजीच्या डान्सचे कौतुक करत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. एका युजर्सने कमेंट्स करत लिहिले आहे, माझी इच्छा आहे की आजीची 100 वर्षानंतरही अशीच एनर्जी असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करा आणि @sasbrowstyle या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.